जिल्हाधिकारी माननीय विवेकजी जॉन्सन साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचं या भूमिपूजनाच्या निमित्तानं या भूमिपूजन सोहळ्याच्या कार्यस्थळावर आगमन होत आहे. आपल्या शिस्तीसाठी आणि दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणून महाराष्ट्रात परिचित असणारे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. दादांचं आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं मी सहकार विभागाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्वप्रथम माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आणि माननीय सहकार मंत्री माननीय श्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते या इमारतीच्या पायाभरणीची भूमिपूजन या ठिकाणी.
द्वादशैतानि नामानि यपटैषण्यादिविद्यारम्भे वाहि च प्रवेशनिर्मेदा संग्रामे संकटश्चैव विघ्नतस्संजाते शुक्लां भरन्तरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं सहकार संकल्प सहकार संकुल निर्माण समय भूमिपूजनं च करिष्ये. ओम गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो रातिभ्यो रासवतिभ्यो नमो नमो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु गणपते नमः स्वाहा. कलशमुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रितः मूले स्थितो ब्रह्मा मध्ये मातृ मुक्तसागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अधुर्णा अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकृता आयान्तु ते पूजा नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि.
या ठिकाणी माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते या ऐतिहासिक असं वास्तूचं भूमिपूजन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माननीय बाबासाहेब पाटील मंत्री सहकार आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य असा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
हरिः ओम नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो रामेभ्यो रामेभ्यो नमो नमो.
नमो नमः।
काय गरज नाही वाटत मला.
नमो नमः।
कोणत्याची माघारी घ्यायला लागली का?
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि।
आज या ठिकाणी या इमारतीची पायाभरणी नाही तर या सहकाराची सखोल जाण असणाऱ्या दादांच्या हस्ते नव्या सहकार चळवळीची पायाभरणी आज या ठिकाणी होत आहे आणि संपूर्ण जिल्हावासियांसाठी आणि सहकार विभागासाठी ही अभिमानास्पद आणि आनंदाची गोष्ट आहे की आज भव्य दिव्य अशी ऐतिहासिक वास्तू आपल्या बीडमध्ये उभा राहत आहे. आणि या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब आणि त्यांच्या समवेत माननीय श्री बाबासाहेब पाटील साहेब, मंत्री सहकार महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. बाबा आमटे असं म्हणतात की राजकारणाशिवाय समाजकारण वांज असतं आणि समाजकारणाशिवाय राजकारण नपुसक असतं. मात्र समाजकारण आणि राजकारण यांची यथायोग्य सांगड पाहायला मिळाली तर तो समाज प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल. याच भावनेतून सर्वसामान्यांचा लढा, गोरगरिबांचा लढा, मातीची महांती आणि विकासाची भूक असलेलं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा ऐतिहासिक सोहळा संपन्न झालेला आहे. दादांचे आणि माननीय सहकार मंत्री महोदय व सर्व लोकप्रतिनिधी यांचं मी सहकार विभागाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या सहकार विभागाची ही इमारत आपल्या सर्वांच्या प्रयत्नामधून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्वांचं मी सहकार विभागाच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे सहकार विभागाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
मजेचा व्हिडिओ आला, चला पटकन बातमी. चला ना, बातमी आहे. कळाली महाराजला बातमी. ते पहिलं सांगितलं असतं इथं बोलणार इथं नाही बोलणार.